येवला येथील दीपक गुप्ता यांना चोलामंडलम फायनान्सचे वेळोवेळी नोटीस व मानसिक त्रास येवला येथील दीपक गुप्ता यांनी चोलामंडलम फायनान्सचे होम लोन घेतले होते परंतु कोरोना काळामुळे ते आपले होम लोन हप्ते भरू शकले नसल्याने चोलामंडलम फायनान्सने जप्ती करण्याचे नोटीस त्यांना दिली परंतु दीपक गुप्ता यांनी आपल्या जे जे कागदपत्र आम्ही बँकेला दिले आहे त्याप्रमाणे जागेचा नकाशा व विविध कागदपत्रे आपणास आम्ही दिले आहे त्याप्रमाणे आपण कारवाई करण्यास आमची कुठलीही हरकत नाही परंतु आपण संपूर्ण बिल्डिंग कब्जा मागत आहात ते आम्हास मान्य नाही आम्ही आपणास लिहून दिलेले क्षेत्रफळ प्रमाणे देण्यास आमची कुठलीही हरकत नाही परंतु जाणून बुजून चोलामंडलम फायनान्सचा अधिकारी वेळोवेळी नोटीस काढून आमचे मानसिक संतुलन बिघडवत आहे तसेच आमच्या व्यवसायावर देखील याचा परिणाम होत असून वारंवार नोटीस व वा मोजणी अशा गोष्टी होत आहे अशी माहिती कर्जदार दीपक गुप्ता यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे त्याचप्रमाणे पत्रकार यांनी अधिकारी व मोजणी अधिकारी यांना विचारपूस केली असता त्यांनी बोलण्यास अस नकार दिला व न मोजता व न कारवाई करता येथून काढता पाय घेतला प्रतिनिधी सचिन वखारे येवला माझ्याकडून ते गाळ झालेली आहे म्हणून मी पुन्हा येतात यांच्याकडे येऊन मोजली आणि सगळ्या भागात अपेक्षित माला तुम्ही आज माला ते तुम्ही जे करार गेला त्याच्यात मी डॉक्युमेंट दिले त्याच्यात सगळे लिहिलेले लोक कोणते कोणते घडामोडी तुम्हाला हजर केले प्रकरण करताना ते मला दाखवलं त्याच्यात तर तुमचं जो काळ असं काही कमी काही काय तुम्हाला मला लेखी द्यायच्या आज सोळा बायनेचे मोजणीसाठी माझा बावीस चार नंबर त्यांना मी फायनान्समध्ये दान म्हणून दिलेलं होता त्यांच्याजवळ काही कागदपत्र नाही आहेत ते पुन्हा एकदा त्यांनी शासनाकडून परवानगी घेऊन परवानगी आहे नाही आहे ते आए माहीत नाही ते काही साबित झालं नाही ती त्यांनी मोजणी आणली हा भाग आमचा आहे आम्ही तो मोजून आणि आमच्या कागद घ्या आणि आमचं त्याची जप्ती करणार असं कोर्ट कमिशनरला आधी आदेश मागितला होता तुम्हाला अपवानाचा आदेश आलेला आहे ते म्हणजे कोर्टाचा आहे पण तसं काही वर्षी रेप्ला दिला अर्ज दिला तुम्हाला नेमका कोर्ट कमिशनर कडे जागा उपलब्ध करून येते आमच्याकडे त्यांचं लेटर पाहिजे आणि त्यांच्या नाही आणि त्यांच्याजवळही नाही त्यांनी दिलेलं उत्तर असे आहे की बाबा दुवा गटाकडे तर दुवाकांचं उडव उत्तर आहे पुढबा उगडीच तीन वर्षपासून हे जगती धर्मभूमी आणि असे कार्यक्रम यांचे चालू आहे तर याच्यामुळं आम्हाला माझ्या परिवाराला भीती वाटायला लागली तरी आम्हाला हॅरिशमेंट घात